हॅलो नमस्कार, शिलाज मराठी ब्लॉग मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलोय पळस्पे फाट्याला Dwarkadhish saree centre या शॉपला. आधी पण आपण आलेलो होतो ओपनिंगच्या वेळेला आणि आता आहे साड्यांचा धमाकेदार ऑफर मान्सून सेल. तर भाऊ नमस्कार, तर आम्हाला सांगा काय काय साड्यांवर काय काय कशा ऑफर आहे.
नमस्कार. काय काय म्हणजे फक्त बॅनर लावून तसं होत नाही. बॅनरवर तर आपण शो केलेलाच आहे. 399ला 2, 499ला 2, 599ला 2, 999ला 5 साड्या.
अच्छा,
याच्यापेक्षा हजारो व्हरायटी आपल्या दुकानामध्ये.
शॉप तर आहेच मोठं.
दुकान तुम्ही पाहिलेलं आहे, खूप मोठा शॉप आहे आपलं, होलसेलचं दुकान आहे. तर तुम्हाला खूप सुंदर सुंदर अशा आकर्षक आणि नवीन ट्रेंडिंग साड्यावर आपण ऑफर देणार आहे. तो कलेक्शन तुम्हाला दाखवतोय.
ओके, बघा इथं दिलेलं आहे तशाच साड्या आपण आता आज जाऊन बघूया. तर चल.
बघा, सर्वप्रथम सिल्वर ब्युटी, पूर्ण बुट्टा येणार, बॉर्डर येईल रेशमची बॉर्डर, सुंदर साडी ट्रेंडिंग मध्ये खूप चाललेली आहे जोरदार.
ओके,
999 मध्ये 2 साड्या मिळतील तुम्हाला 50% डिस्काउंटच्या ऑफर मध्ये.
अच्छा, ओके. बघा आज दोन साड्या
999 मध्ये फक्त 2 साड्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता ट्रेंडिंग साडी, ज्या साडीनी ट्रेंडिंग धुमाकूळ घातलेला आहे इंस्टावर, 900, 1000, 1200 रुपयाला प्रत्येक जण विकतोय.
पदे प्लेन,
आपण फक्त आणि फक्त 600 रुपयाला विकणार आहे, 599 रुपये.
पदे प्लेन पूर्ण. ओके,
जोरदार धमाकेदार ऑफर लावलेली आहे. त्यानंतर एक तक्षशिला पैठणी बघू शकता तुम्ही.
सगळ्यांची आवडती आणि सगळीकडे चालणारी.
तक्षशिला पैठणी मार्केटमध्ये 550-600 रुपयाच्या खाली विकत नाही कोणी. आपल्याकडे फक्त आणि फक्त 330 रुपये, 330 ओनली, फक्त आणि फक्त 330 रुपये.
वाव, फारच स्वस्त आहे.
तर लवकरात लवकर स्टॉक असेपर्यंत या. आपला हा सेल 31 जुलैपर्यंत राहणार आहे.
अच्छा, पूर्ण जुलै आहे अजून आणि अजून पण काही भरपूर दिवस.
खूप सारा स्टॉक आलेला आहे, हा पूर्ण जुलै महिना आहे. अजून म्हणजे व्हरायटी नवीन नवीन येत राहते, चेंज होत राहते.
अच्छा,
स्टॉक येतो. आतापर्यंत कमीत कमी 5000 साड्या विकल्या असतील सेल लावल्यापासून.
लवकर या, नवीन तर येणारच आहे, पण जे आवडलेले आहेत त्या घ्यायला या.
त्यानंतर तुम्ही ही साडी बघू शकता व्हाईट मध्ये. आता आषाढी एकादशी आहे, वारीसाठी पाहिजे, श्रावण महिना आहे, तर याची किंमत आहे हो पूजेसाठी वगैरे तुम्हाला पाहिजे, फक्त आणि फक्त 350 रुपयाला.
व्हाईट साडी पूजेला पण लागते कधी कधी. आणि डिझायनर ब्लाऊज आहे वाटतं ना.
नाही, ब्लाऊज हा त्याचीच आहे.
अच्छा, हो,
ही जी साडी पूर्ण लिनन मध्ये 350 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर एक कॉपर मध्ये बघू शकता, कॉपर सिल्क काठपदरची 699 मध्ये 2 साड्या, म्हणजे फक्त 350 रुपयाला मिळणार आहे.
दोन साड्या.
तर सुरुवात करूया आपण वेगवेगळ्या व्हरायटीला. या ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं तक्षशिला पैठणी स्टार्टिंगला तुम्हाला दाखवतो डेमो सुंदर असा 5 कलर आहेत, टोटल 8 कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
सुंदर तक्षशिला ज्यांना
ऑफर प्राइस मध्ये फक्त आणि फक्त 330 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
आपण आधी पण पाहिली, त्यात तुम्हाला किती कलर भेटतील?
330 रुपीज फक्त. 308 कलर्स येतील याच्यामध्ये.
8 कलर.
जेवढे तुम्हाला पीस पाहिजेत 50, 100, 150, 200, 500 पीस एनी टाइम अवेलेबल भेटतील.
केव्हाही या,
केव्हाही या, तुम्हाला 200 पीस पाहिजे ताबडतोब जागेवर रेडी मिळणार.
बघू शकता सगळ्या कलर मध्ये आहे, जे पाहिजे ते आणि जे आवडलं त्याचा स्क्रीनशॉट करा.
यानंतर तुम्हाला दाखवणार आहे नेक्स्ट मध्ये कांजीवरम साऊथ सिल्क, फक्त आणि फक्त 400 रुपयाला.
चालेल.
अनबिलिव्हेबल सुंदर अशी व्हरायटी दाखवणार. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. जसं तुम्हाला सांगितलं साऊथ सिल्क कांजीवरम,
या संपूर्ण साऊथचे आहेत.
हो चंद्रकोर, हा स्मॉल बुट्टा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बिग बुट्टा पाहिजे, मोठा बुट्टा.
वा, आपण पैठणीमध्ये चंद्रकोर शक्यतो जास्त बघितले आहे, साऊथ मध्ये पण.
हो, हे साऊथ सिल्क कांजीवरम, हे बघा साऊथ सिल्क कांजीवरम, याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील. हा मोठा बुट्टा आहे, तो चंद्रकोरमध्ये छोटा बुट्टा आहे.
ओके.
त्याशिवाय ही डिझाईन वेगळी आहे ना, हे बघा इंग्लिश कलर, टोटल इंग्लिश कलर.
आणि शक्यतो लाईट कलरच का? हा, म्हणजे
हो, हे बघा पूर्ण एकदम डिफरंट कलर डिझाईन येतील, वेगवेगळे कलर डिझाईन्स आहेत.
जशी डिझाईन पाहिजे.
हे बघा प्रत्येक डिझाईन वेगवेगळी अलग अलग आहे. कलर वगैरे बघा एकदम सॉफ्ट नरम कपडा आहे. आणि फक्त आणि फक्त मार्केटमध्ये 700-800 रुपयाला विकतात, आपल्याकडे फक्त 400 रुपयाला मिळणार आहे.
स्टार्टिंग कशी? बापरे, फक्त 400 ला.
फक्त आणि फक्त 400 रुपयाला, अनबिलिव्हेबल. याचा तुम्हाला डेमो सुद्धा दाखवतो, सुंदर असा डेमो.
वा, सगळे आहेत.
मोर पैठणी, स्मॉल चंद्रकोर, मुनिया पैठणी, नथ पैठणी, नेकलेस पैठणी,
मुनिया बघा कोणती पाहिजे तुम्हाला स्क्रीनशॉट काढा, एकाच फोटोमध्ये तुम्हाला सगळ्या साड्या
फक्त आणि फक्त 400 रुपयाला मिळणार आहे. ते सुद्धा कुठे? Dwarkadhish saree centre, Palaspe Phata आणि ओल्ड पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात, दोन्ही ठिकाणी आपल्या ऑफर्स चालू आहेत.
भेटतील. साडी centre Palaspe फाटा पनवेल, दोन शॉप आहेत.
पाहिजे तेवढी व्हरायटी मिळेल. 10, 20, 50, 100, 200 पीस एनी टाइम तुम्हाला रेडी मिळणार आहे.
कुठेही या आणि तुम्ही घेऊ शकतात मान्सून सेलचा लाभ.
बघा, ज्याला कुणाला ग्रुपसाठी साड्या घ्यायच्या, एक कलर मॅचिंगचा बादशाह, फक्त द्वारकाधीश साडी सेंटर.
एक कलर पळस्पे
प्रत्येकाच्या तोंडात, मी स्वतःहून बोलणार नाही, लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे.
दिसतच आहे हे.
भिवंडी, कल्याण, ठाणा, परत इथे जर तुम्ही अलिबाग, खोपोली, रोहा, नागोठणा, माणगाव, उरण वगैरे बोलाल तर सगळीकडे तुम्हाला कुठे मिळणार नाही साडी एक कलर मध्ये 100, 200, 500 पीस रेडी मध्ये.
आणि पळस्पे साईडचे पण
माझ्याकडे एनी टाइम तुम्हाला रेडी माल भेटणार.
एकाच वेळी बघू शकता साड्यांचा हा डोंगर
सुंदर व्हरायटी कॅटलॉग पीस फक्त आणि फक्त 250 रुपयाला मिळणार तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये, फक्त 250 रुपयाला मिळणार आहे.
फक्त 250 ला. बघा,
सुंदर असा कपडा येईल, कॅटलॉग पीस आहे, याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील तुम्हाला सेम टू सेम.
आणि त्या दीदीने पण घातलेली आहे, अशी दिसेल तुम्हाला ही साडी.
जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही या साड्यांची तुम्ही खरेदी करा, पाहिजे तेवढे एक कलर मध्ये खूप सारे व्हरायटी मिळणार आहे तुम्हाला.
बघा तुम्हाला हा पण गठ्ठा दाखवते, हा पण दाखवते.
भरपूर सारे गट्टेच्या गट्टे अखंड लावलेले. त्यानंतर जर बघायची झाली तर तुम्हाला इथे दाखवतो मी डोला सिल्क.
ही कॉटन आहे का मिक्स आहे?
डोलामध्ये बघा तुम्ही, ही डोला सिल्क येते, डोला सिल्क मिक्स येते.
सिल्क, अच्छा अच्छा, ते कॉटन वाटतं दुरून एकदम.
हा, एकदम सॉफ्ट नरम कपडा आहे.
ओके, सिल्क मध्ये किती बारीक गडी होते.
याच्यामध्ये कलर बघा, मोरपीस, आकाशी, पिस्ता, ब्राऊन, सुंदर असे कलर्स आहेत.
वाव, हे बघ किती कलर आहेत.
325 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला ऑफरमध्ये.
आणि नेसलेली आहे ही.
550 रुपये किंमत आहे, पण 325 रुपयाला ऑफरमध्ये आता या डिस्काउंट सेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे, मान्सून सेलमध्ये.
मान्सून सेल जुलै लास्ट पर्यंत पूर्ण तुमच्याजवळ अजून आहे भरपूर दिवस, लवकर
त्यानंतर बघा हे सिंगल कलर मध्ये आकाशी कलर आहे, हा येलो कलर आहे, आपल्याला जेजुरीला जायला येलो कलर लागतो, हळदीसाठी लागतो, वेगवेगळ्या प्रोग्रामसाठी येलो कलर लागतो.
हो, किंवा कोणताही आवडीचा घेऊ शकता.
याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सिंगल मध्ये पाहिजेत फक्त आणि फक्त 250 रुपयाला मिळणार, फक्त 250 रुपयाला.
ओके,
एकदम सॉफ्ट कपडा, नरम कॅटलॉग पीस.
बघा फक्त 250 मध्ये तुम्ही रेग्युलर पण वापरा किंवा एक ग्रुपसाठी पण घेऊ शकतात.
हे बघा,
सुंदर कलर आहेत, भरपूर कलर. इथं आल्यावरती तुम्हाला बघा पूर्ण महासागर साड्यांचा दिसतो हा सगळा एक कलर मधला आहे.
हे बघा. त्यानंतर जर वेटलेस मध्ये एकदम नरम कपडा 225 रुपयाला, फक्त आणि फक्त 225 रुपयाला.
बघा ही सुद्धा कमी किमतीची आहे.
सुंदर साड्या आहेत, खाली लावलेल्याच आहे माल, बघू शकता तुम्ही, फक्त 225 रुपयाला.
बघा तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे कलर खाली आहे, दुसऱ्या साडीतले इथं वरती दिसत आहेत आणि लाईट वेट पण आहे मस्त.
पाहिजे तेवढ्या साड्या तुम्हाला एका छताखाली Dwarkadhish saree centre, old Panvel आणि पळस्पे फाटा, पाहिजे तेवढी व्हरायटी पाहिजे तेवढा स्टॉक तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर जर बघू शकता तुम्ही डोला सिल्क मध्येच येलो कलर, त्याला ग्रीन कलरची बॉर्डर येईल.
वाव, खूपच सुंदर पॅरेट डिझाईन आहे.
हा बघा, ही सुद्धा बघा तुम्ही, याच्यामध्ये हा कलर आहे, राणी कलर आहे, खूप सारे कलर्स वगैरे आहेत, पर्पल वगैरे हो त्याच्यामध्ये.
हा पण त्यातलाच आहे. वाव, बघा किती सुंदर आहे.
सुंदर कलर आहे, फक्त 325 रुपयाला.
फक्त 325.
सुंदर ऑफर लागलेली आहे,
कॉन्ट्रास्ट कलर मध्ये पण आहे सगळे.
या संधीचा लाभ घ्या, खरेदी करा खूप सारी. आणि आपला जो हा व्हिडिओ आहे, ही जी व्हरायटी आहे ती जास्तीत जास्त तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक त्यांना शेअर करा, तुम्ही स्वतः सेव्ह करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवता येईल आणि या संधीचा लाभ घेता येईल.
त्यांना पाठ
आणि आपला जो शिलाज मराठी व्लॉग आहे त्याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
मराठी
या
लाईक करून शेअर पण करा.
बघू शकता ट्रेंडिंग साड्यांचा खजाना,
लाईट वेट आणि
जिने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला अक्षरशः. 900, 1000, 1200 रुपयाला काही भावामध्ये विकतात. इतर दुकानदार सुद्धा होलसेलच्या नावाखाली खूप साऱ्या जास्त प्राइस घेतात. आपल्याकडे फक्त आणि फक्त 600 रुपयाला मिळणारी साडी, फक्त 600 रुपये.
डिझायनर साडी
डिझायनर बॉलिवूड कन्सेप्ट.
आणि करली डिझाईन.
त्याचा हा ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट येणार. हे बघा, पूर्ण मोतीची बॉर्डर, हँडवर्क बघू शकता.
अच्छा,
सुंदर असं व्हाईट कलर, पर्पल कलर, हो कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार, पूर्ण वर्कनी भरलेली साडी येणार.
म्हणजे प्रत्येक साडीचं कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
याच्यामध्ये तुम्हाला 8 ते 10 कलर्स येतील बघायला, सुंदर कलर आहेत.
ओके, कटवर्क डिझाईन.
हो, त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात इथे व्हिजिट करावी लागेल. Dwarkadhish saree centre, Palaspe Phata. ताईंनी स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
नंबर पत्ता तर राहणारच आहे.
स्क्रीनशॉट घेऊन या. ही साडी फक्त आणि फक्त तुम्हाला 600 रुपयालाच मिळणार आहे. ट्रेंडिंग साडी, न्यू ट्रेंडिंग साडी मिळणार आहे. यानंतर दुसरी तुम्हाला ट्रेंडिंग साडी दाखवणार आहे मी. चला तर बघा, सुंदर अशी साडी ट्रेंडिंग,
मस्त
फक्त आणि फक्त 600 रुपयाला मिळणार आहे.
फक्त 600ला.
फक्त 600 रुपयाला, चॅलेंजेबल रेट, गॅरंटेड 600 रुपयाला मिळणार, कुठेच मिळणार नाही तुम्हाला 600 रुपयाला, फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर.
सुंदर, मस्त. आणि कशामध्ये?
याचे कलर सुद्धा खूप सुंदर असे कलर बघू शकता तुम्ही, wine colour, golden colour, मोरपीस colour, याशिवाय अजून दुसरे तुम्हाला 4 कलर्स येतात, टोटल 8 कलर्स आहेत आपल्याकडे.
लाईट वेट, एकदम हलकी फुलकी, तुम्ही छोट्याशा पार्टीला पण घालू शकता.
सुंदर trending sari, party wear sari, Bollywood sari, फक्त आणि फक्त 600 रुपयाला. तर वाट कसली बघताय, या लवकरात लवकर Dwarkadhish sari centre, old Panvel आणि पळस्पे फाटा इथे 2 ब्रांच आहेत आपल्या, दोन्हीकडे तुम्हाला मिळेल छानपैकी व्हरायटी.
स्क्रीनशॉट काढत राहा. पळस्पे फाटा.
नेक्स्ट व्हरायटी वळूया आता.
चला,
तर बघा आता आषाढी एकादशी येत आहे, श्रावण महिना येत आहे, पूजेसाठी वगैरे आपल्याला व्हाईट साड्यांची फार आवश्यकता असते. व्हाईटचा कलेक्शन फार कमी मिळतो आपल्याकडे, व्हाईटमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. याशिवाय ही साडी बघू शकता, डोला सिल्कमध्ये पूर्ण जरीची बॉर्डर, पैठणी बॉर्डर आहे, पूर्ण मोर येतील,
छान मोराचं डिझाईन आहे,
सुंदर असा कलर कॉम्बिनेशन आहे व्हाईटला, फक्त आणि फक्त 325 रुपयाला मिळणार आहे ऑफर प्राइस मध्ये. याशिवाय असंख्य अशा व्हाईट व्हरायटी आहेत, सर्व आपण दाखवू शकत नाही, त्यासाठी प्रत्यक्षात तुम्हाला व्हिजिट करा दोन्ही दुकानांमध्ये, ओल्ड पनवेलला आणि इथे पळस्पे फाट्यावर द्वारकाधीश साडी सेंटर.
यावं लागेल.
नाव लक्षात ठेवा, Dwarkadhish sari centre.
Dwarkadhish sari Centre. आणि बॅक साईडला दिसतातच आहे सगळ्या साईड.
स्टॉक तर खूप आहे, तुम्ही 500 बोलाल तरी आता तुम्हाला एनी टाइम 500 मिळतील. ही सुद्धा तुम्ही बघू शकता, बाईक पण भारी देवा, व्हाईट मध्ये फक्त 200 रुपयाला येईल, फक्त आणि फक्त 200 रुपयाला.
अच्छा, बाई पण भारी देवामधले.
सुंदर पॅटर्न आहे, याच्यात तुम्हाला वेगवेगळं कॉम्बिनेशन येईल व्हाईट वरच, 200 रुपयाला मिळणार आहे, फक्त आणि फक्त 200 रुपये.
किती पाहिजे तुम्हाला बघा, एक पाहिजे, 50 पाहिजे, भेटून जात,
जेवढे पाहिजेत तेवढे मिळतील. त्यानंतर जर बघू शकता तुम्ही 225 रुपयाला सुंदर अशी व्हरायटी सिल्कमध्ये, ज्याला कोणाला बल्कमध्ये घ्यायचे आहेत, घरगुती व्यवसायासाठी घ्यायचे आहेत, शिवाय दिवाळीनंतर ज्यांचे लग्न आहेत, बस्ते बांधायचे आहेत, सुंदर सर्वोत्तम पर्याय बोलला तर द्वारकाधीश साडी सेंटर. एक कलर मध्ये पाहिजे तेवढा स्टॉक भेटेल तुम्हाला.
सगळे भेट.
हे बघा सुंदर असे कलर कॉम्बिनेशन, रेड कलर आहे, राणी कलर, आकाशी कलर, ग्रे कलर आहे, इंग्लिश कलर हा बघू शकता.
लाईट कलर मध्ये बघा, ग्रे, लाईट. किती स्क्रीनशॉट घेणार तुम्ही बघा, किती घेणार तरी संपणार नाही.
हे बघा तुम्ही तुमचा कॅमेरा मागे सुद्धा वळवला तरी वरती सुद्धा तुम्हाला सिंगल कलर भेटेल.
जे पाहिजे ते घेऊ शकतात. पूर्ण छतापर्यंत गेलेलं आहे. ही कशातली?
हे बघा, हे सुद्धा सिल्क मध्ये प्रिंटेड मध्ये सुंदर अशी 220 रुपयाला, फक्त 220, 220 रुपयाला.
ही फक्त 220 ला.
स्टॉक बघा,
ही आहे बघा, फक्त 220 ला.
फुल स्टॉक, नवीन डिझाईन, सुंदर डिझाईन, फक्त 220 रुपयाला.
आणि ते फक्त तुम्हाला मान्सून सेल मध्ये भेटणार आहे.
हे बघा, त्यानंतर जर तुम्ही बघायला जाल तर खूप अशा व्हरायटी आहेत. लेमन कलर मध्ये हा पॅरोट ग्रीन कलर आहे, येलो कलर आहे, आकाशी कलर आहे, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. या लवकरात लवकर व्हिजिट करा पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर. त्यानंतर तुम्हाला वेगळ्या अशा व्हरायटी दाखवणार, कॅटलॉग पीस वगैरे आहेत, भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत.
आणि हे सगळं एवढं आपल्याला दाखवता येणार नाही, इथं यावं लागेल, व्हिजिट द्यावी लागेल.
त्यानंतर जर तुम्ही बघायला गेला तर डोला सिल्क मध्ये सुंदर असा कलर, लिरिल कलर,
वा, आपण लिरिल साबण बघतो तर आपल्याला त्याच्यामध्ये साडी.
लिरिल कलर, हा बघा
मस्त.
कॉम्बिनेशन सुंदर आहे बघा. त्याचा स्टॉक बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला वन टाइम 1000 पीस पाहिजे, एनी टाइम देणार तुम्हाला 1000 पीस
तुम्हाला 2-3 नाही बघा, एका लाईन मध्येच तुम्हाला किती दिसत आहेत,
पाहिजे तेवढी व्हरायटी. याच्यात पर्पल कलर आहे, ब्लू कलर आहे, खूप सारे कलर्स वगैरे ऑप्शन भेटतील.
भरपूर आहेत खाली.
त्याशिवाय जर तुम्ही बघायला जाल तर हे कॉपरमध्ये 700 रुपये जोडी, म्हणजे 350 रुपयाला येईल.
जोडी.
तशी त्याची प्राइस आहे 550 रुपये, पण ऑफरमध्ये आम्ही फक्त 350 रुपयाला काढलेली आहे.
प्रत्येक साडीवरती अलग अलग डिस्काउंट आहे ना, तरी कसं सांगितलं होतं आपण,
हो हो, 10%, 20%, 30%, 50% जोडी ऑफर आहे, 50% डिस्काउंट आहे, खूप सारे वेगवेगळे ऑफर्स आहेत.
जी तुम्हाला आवडेल तशी तुम्हाला भेटेल.
हे बघा, हे सर्व वेगवेगळे सेक्शन आहेत आपले.
हे सगळे मिक्स आहेत,
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा माल तुम्हाला बघायला भेटेल. कॉटन आहे, प्रिंटेड कॉटन, ब्रॉकेट, सर्व वेगवेगळे व्हरायटी आहे.
कलरच कलर बघा, एका कलर मध्ये तुम्ही जिथं बघणार तिथं.
त्यानंतर जर तुम्ही बघायला जाल तर लिनन कॉटन मध्ये सुंदर अशी व्हरायटी आहे. लिनन कॉटन फक्त 250 रुपयाला येईल.
ओके,
ज्याला 100, 200, 500 पीस घ्यायचे असतील, ग्रुपसाठी घ्यायचे असतील, सुंदर अशी variety. Grey colour, total light colours, dark colour सुद्धा येतील याच्यामध्ये.
light कलरच आहेत बघा याच्यामध्ये. आपण यामध्ये आपल्याला लाईट दिसत
हे बघा, पिस्ता कलर, आकाशी कलर, अबोली कलर, ग्रे कलर, सुंदर असे वेगवेगळे कलर्स आहेत.
बघा, हे सगळे लाईट कलर आहेत.
100, 200, 500 पीस एनी टाइम तयार तुम्हाला रेडीमध्ये मिळेल माल आपल्याला. तर जास्त विचार करू नका. ज्याला कुणाला बल्कमध्ये साड्या घ्यायच्या आहेत, बस्ता बांधायचा आहे, आता गणपतीसाठी, रक्षाबंधनसाठी, ग्रुपसाठी साड्या घ्यायच्या झाले, सण सुरूच झाले, लग्न सराई संपली, पावसाळा सुरू झाला, सण चालू झाले.
आता सणच सण चालू होतील. आता जून चालू झाला की आपले चालू होतात सगळे सण. आता आहेच, घेऊन ठेवा आतापासून,
यानंतर तुम्हाला दाखवणार आहे भारीमध्ये, कारण व्हरायटी तर खूप आहे, सर्व दाखवू शकत नाही.
सगळं दाखवतायत.
तर चला वळूया नेक्स्ट व्हरायटीकडे. सुंदर अशी कलर लव्हेंडर, तो सुद्धा लाईटमध्ये, अबोली तो सुद्धा लाईटमध्ये, पिस्ता तो सुद्धा लाईटमध्ये, डस्टी कलर रेंज बोलतात याला.
ओके, अच्छा.
डस्टी कलरमध्ये पूर्ण रेनबो मध्ये, रेनबो बॉर्डर येणार, पूर्ण हँडवर्क मध्ये.
आणि त्याची बॉर्डर पण फार वेगळी आहे, मस्त बघा.
सुंदर कलेक्शन आहे. 2550 याची किंमत आहे आणि ऑफर प्राइस मध्ये ही फक्त आणि फक्त तुम्हाला 1500 रुपयाला मिळणार आहे.
अच्छा, 1500ला बघा, 1500ला आहे मान्सून
फक्त 1500 रुपयाला ही तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये मिळणार आहे. तर या मान्सून ऑफरचा तुम्ही फायदा घ्या, लाभ घ्या. सुंदर असे व्हरायटी कलेक्शन, नवीन कलेक्शन, याचा डेमो बघा, सुंदर असा डेमो आहे, छान कलर कॉम्बिनेशन, तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथं व्हिजिट करा.
बघा. बॉर्डर पण खूप सुंदर आहे बघा. तुम्हाला आवडलं तर नक्की स्क्रीनशॉट काढत राहा, कारण इथं आल्यावरती ना एवढ्या ढिगाऱ्यांमधून साड्या दाखवणं किंवा तुम्हाला कोणती आवडते ते तुम्हाला शोधता येणार नाही, म्हणून ज्या साड्या आपण दाखवतोय किंवा घातलेल्या आहे त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा.
बघा, सुंदर अशी कॅडबरी सिल्क, छान व्हरायटी.
कॅडबरी सिल्क
मटेरियल बघा, एकदम सॉफ्ट कपडा, पूर्ण जरीचा पदर,
कॉपर मध्ये
सुंदर अशी व्हरायटी. कलेक्शन बघा, डिझाईन बघा, एकदम लाईट वेट.
लाईट वेटच आहे आणि मस्त
याचा जो ब्लाऊज आहे तो सुद्धा बुट्टीनी भरलेले येईल.
काठाचा
ही बॉर्डर येणार. याचे कलर बघा, सुंदर कलर्स आहेत. प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे, प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स भेटतील, 8-8 कलर्स आहेत.
कॅडबरी मध्ये
छान व्हरायटी आहे. 1600 रुपयाची आहे, डिस्काउंट करून फक्त आणि फक्त 800 रुपयाला मिळणार आहे. याच्यावर 50% ऑफर आहे, फक्त 800 रुपयाला.
800ला फक्त.
चॅलेंजेबल रेट, गॅरंटेड रेट, फक्त आणि फक्त 800 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला ही साडी.
बघता काय, पटकन काढा स्क्रीनशॉट, ऑफर आहे. सुंदर कलर बघा, लाईट पण आहे, ग्रे कलर मध्ये पण आहे.
बघा कलर कॉम्बिनेशन. ही ऑफर फक्त आता या स्टॉक असेपर्यंतच तुम्हाला मिळणार आहे, कारण हाचा स्टॉक शक्यता फार कमी येतो, येतो तसा लगेच संपून जातो ताबडतोब.
मान्सून मध्येच भेटेल.
अशी व्हरायटी आहे. याच्यामध्ये सुंदर असे कलर डिझाईन तुम्हाला कलर ऑप्शन भेटतील. डिझाईन्स खूप सारे आहेत, फक्त आणि फक्त 800 रुपयाला मिळणार आहे. तर बघा, द्वारकाधीशची एकदम हॉटकेट variety, Cadbury silk with colours design, कॉन्ट्रास्टमध्ये diamond.
colour Design म्हणजे हे डिझाईन मुळे कलर
हो, ही कलर्स डिझाईन आहे, ही प्रॉपर आपण बनवलेली डिझाईन आहे. डिझाईन, कलर कॉम्बिनेशन, 20 कलर येतील याच्यामध्ये.
वाव,
सुंदर व्हरायटी आहे. याचे कॉम्बिनेशन कलर बघा तुम्ही, व्हाईट मध्ये सुद्धा याच्यामध्ये कलर्स आहेत. व्हाईटला कॉम्बिनेशन वेगवेगळे येतील,
तुम्हाला गुजरातीमध्ये पाहिजे असेल तर बघा अशी सुंदर
वेगवेगळ्या व्हरायटीत वेगवेगळे कलर्स आहेत. सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर, ओल्ड पनवेल आणि पळस्पे फाटा इथे. फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये तुम्हाला ही ऑफर आणि या व्हरायटी मिळणार आहे.
मान्सून सेल मध्येच.
तर या लवकरात लवकर व्हिजिट करा, नवीन नवीन साड्यांचा आनंद घ्या, लाभ घ्या, खरेदी करा.
नंबर दिलेलाच राहील, नाही तुम्हाला दिसलं शॉप सापडलं तर कॉल करा.
तर बघू शकता, सर्वांच्या आवडतीचा विषय म्हणजे पैठणी. सुंदर पैठणी, नेव्ही ब्लू कलर, राणी कलरची बॉर्डर, कडियल पैठणी, नथीची बॉर्डर.
वाव,
आणि याच्यामध्ये खासियत अशी आहे की हा वर्कचा ब्लाऊज येणार.
वर्कचं ब्लाऊज
आपण बघू शकता, सुंदर असा ब्लाऊज आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला 2000 रुपयाला मिळणार आहे ही साडी.
बघा, जवळून दाखवते.
हा जो ब्लाऊज आहे, आपण ब्लाऊज आरी वर्कचा ब्लाऊज बनवायला जातो तर त्याचेच आपल्याला वर्कचे कमीत कमी 1.5, 2, 2,500 रुपये लागतात आहे.
एक्स्ट्रा लागून जातात.
त्या किमतीमध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे.
वर्कचा ब्लाऊज भेटणार
वर्कचा ब्लाऊज आहे, बघू शकता, mango colour, blue colour, navy blue colour, मोरपीस colour, wine colour, कमीत कमी 12 कलर्स येतील तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील.
आणि सुंदर सुंदर design.
सुंदर अशी पैठणी आहे. तर या लवकरात लवकर व्हिजिट करा, सुंदर अशी साडीची खरेदी करा.
पिंक कलर छान वाटतात.
बघा पदर बघा, छान व्हरायटी आहे.
भरपूर कलर आहेत आणि भरपूर सुंदर सुंदर साड्या आहे. आणि मी नेहमीप्रमाणे सांगते, जे आवडले त्याचे स्क्रीनशॉट काढा. तुम्ही आल्यावर पटकन सांगू शकता की आम्हाला हा कलर, ही साडी पाहिजे.
स्वस्तात मस्त आणि नवनवीन साड्यांचे दुकान, नवनवीन साड्या मिळण्याचे एकमेव दुकान बोलला तर Dwarkadhish sari centre, Old Panvel आणि पळस्पे फाटा इथे.
Dwarkadhish sari centre.
तर या लवकरात लवकर व्हिजिट करा, साड्यांची खूप साऱ्या साड्यांची खरेदी करा.